मी बोलतो हां, मी पहिल्यांदा बोलतो, नंतर मागून तू बोल, ठीक आहे? undravarun dulat dulat
undravarun dulat dulat
ganpati bappa aale zulat.
Ganpati Bappa आले झुलत.
एटीत बसले हलवीत सोंड,
एकवीस बसले आणि हळवीत सोन.
असं कसं ग त्यांचं तोंड.
असं तसं त्यांचं तोंड.
सुपा एवढे मोठे कान,
सुपा ओढे मोठे कान.
मन्यासारखे डोळे छान.
माझ्यासाठी डोळे छान.
एकच दात कसा ग आई,
एकच दात तसा आई.
नाकाचा तर पत्ताच नाही.
माझा पत्ता नाही.
दोन दोन हात मागे पुढे,
दोन दोन हात माझे पुढे.
पोटोबा तर मोठे केवढे.
फोटो बायकाला.
पिवळा पितांबर जरी काठी,
पुढे बनल्यानंतर जेवढी
घेती शेला अंगावरती.
भेटी केला अंडावरती.
21 मोदक करती फस्त,
21 बोलत चढती फस्त.
मज्जाच आहे की नाही मस्त.
मजा आहे ती आहे फस्त.
Very good.